ए, पुष्पाचा शर्ट घेतलाय, कस काय कस काय? ए, मस्त आहे. हा बा. पण आपल्याला यो पुष्पाचा शर्ट वपतो का नाही का म्हणतो. एक काम करतो, बिभीषणला विचारितो ना, ए, त्यो तो असं शर्ट बघून जळून खाक होईल. हे तिच्या याने असं काय शर्ट घातला काय पुष्पाचा? अरे बिभीषण,
तू कस काय घातला पुष्पाचा शर्ट? तो चांगला नाही दिसत, काढतो.
अरे मला नाही, तुला चांगला दिसान त्यो. मी पाय कस काय भारी दिसतोय, पुष्पा दिसतोय पुष्पा. शर्ट मला भारी दिसतो, तू काढते होते पुष्पा शर्ट आहे.
हे असला पुष्पा होय? ए रे बैल बुध, ए काय तर म्हणे पुष्पा.
ए, ते जाऊ दे, तो मला इथं बोलीला काय आलं ते सांग.
इकडे मी तुला ना लय मोठं सरप्राईज देणार आहे.
सरप्राईज? कोणता सरप्राईज?
त्याच्यामुळे ना मी तुला ना असं नटून थटून यायला सांगितलं होतं.
असं का? मग पुष्पा शर्ट घातला ना मग मी.
हा. घातलाय?
हाय.
घातलीच माझ्यासारखं घालून.
शर्ट घातला ना पुष्पाचा. बर काय सरप्राईज काय सांग, सांग लवकर.
पण ते इथं नाहीये, लय लांब आहे.
कुठं? लांब लांब कुठं?
हाय एक ठिकाणी ठेवलेलं आहे मी, माहितीये का? दोघाला आहे मस्त पैकी.
अरे मग ते घेऊन यायचं ना.
मग सरप्राईज कशाचं कामच.
हा, बरं जाऊ दे, चल जाऊ. सरप्राईज घेऊन येऊ माझ्यासाठी. तो काय सरप्राईज आणलंय?
हा, लय लय भारी.
हा, मग चल ना, घेऊन येऊ ना.
पण आपल्याला त्यासाठी गाडी लागे ना, इतक्या लांब कुठं चलत चलत जात.
अ, गाडी मग मग, अ, म, आहे ना आपला मित्र चाने.
कोण? हा चांदे.
हा मग चाने चाने कोण घेऊ मोटरसायकल.
ते देईन वय.
हा मग देत.
येडा बिडा झाला का त्याचा जीव गाडीत का गाडीत जीव त्याच्यात काही कळत का त्याच?
नाही नाही काही नाही, तेवढं देईन. अरे गाडीत जर जीव असला ना त्याचा गाडीपेक्षा मित्रामध्ये जास्त जीव आहे. अरे तो गाडी देईन, चल.
चला आता तू म्हणतो गाडीत येतो, देतो का करतो कशी काय माहित आता.
हा मग हा देईन देईन गाडी देईन तो.
मित्राला गाडी देऊ देऊ लई खराब झाली राव माझे. लांब नेऊन टा- लावा लागणार, जास्त गाडी द्यायची नाही कोणाला आपल्याला. तिला मस्त लांब लिंबा खाली नेऊन लावतो आता. कोणी आलं बी तर माग देणार नाही आपण. सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं.
कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें है तेरे जैसा सी.
मग चंदन भाई,
अरे काय म्हणता गणेश, अरे काय लय दिवसानंतर इकडे माझ्याकडे चक्कर?
चंदन भाई चल आता गाडी चावी दे.
अरे नाही बाबा, मी गाडी चावी देऊ शकत नाही तुला, मला नाही द्यायची भाऊ गाडी, नाही द्यायची तुला.
दे ना गाडी, याचा तो दोस्ती दाखिले का तो?
आहे गाडी मी देतो तुम्हाला, माझ्या गाडीमध्ये लय जीव आहे, पण तुम्हाला सांभाळून तिथून न्यावं लागेल, सांभाळून आणून द्यावं लागेल भाऊ. गाडी तिकडे मी त्या झाडापाशी लावलेली, घेऊन जा. ठीक आहे चावी.
चल येतो. लय तू तू मानांच्या दिली बाबा ती. काय अरे काय परवडलं हे? त्याचे दुकान कुठं, गाडी कुठं, असलं कसं कंजूस असतं का रे?
हा मग एवढ्या लांब गाडी ठेवली ते यायला तरी.
चलत चलत म्हणजे आपण ते सरप्राईज काय याला तर आता पोहोचलो, आता इथून इतकंच राहिलंय.
हा मग एवढ्या लांब असती गाडी.
लय थकलो मी आता.
मग
हो ना यार, बस बरं लवकर.
ए, इकडे मला चालायची गाडी.
अयो आईच्या गावात कशाला रे? तुला तू कशाचा चालतो मला चालते वय तिकडे. अरे वय तिकडे, मी चालविणार आहे गाडी.
ए ए अरे मायामुळे गाडी भेटली ते माहितीये का?
आणि यार
काय त्याच्याने मायामुळे गाडी दिली मला, मी चालणार गाडी.
आता भेटली म्हणजे काय गाडी तू चालविणार आहे काय मग? का गाडी काय बेस का तुझीच झाली काय? सरप्राईज कोण देणार आहे?
ए, मग मला नाही खेळायचं, मी चालीन गाडी, नाही तर यायचो नाही. तूच जाय आणतो गिफ्ट, मला नाही लागत, मी चाललो घरी.
अरे कुठं चालला गाना? चालव की गाडीत जाना जाना, काय एवढा राग राव.
ए मग मी चालणार रे गाडी.
बस बाबा बस, बसून दे ना.
हा बस, मी अशी गाडी चालितो सांगतो मग.
थोडं लवकर चल सरप्राईज घ्यायला. हा एक दोन
हा एक दोन तीन चालून, एक दोन तीन.
हा अजून एकदा दोन तीन. काय चालू होती का नाही नुसतं गाडी चालू गाडी चालू राहिलं.
अरे नाही, अरे एकदा एक दोन तीन.
दोन तीन. उतर खाली, उतर, उतर, उतर. होईल.
एक मिनिट थांब, एक लास्ट लास्ट या लास्ट. एक दोन तीन.
एक दोन तीन. चल उतर खाली. काय गाडी याय ना म्हणतो मी चालतो.
हा मग हा तू चल, तू कर चालू.
चालू आहे ना नुसती.
हा
हे बघ या किक मध्ये चालू करीत असतो मी.
हा होऊ देतो.
बघ तू आता, तू नुसतं बघ.
हा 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 एक दोन तीन.
हा म्हण चल.
अरे हा परत या.
थांब एक मिनिट, एक हा.
हा एक दोन तीन.
थांब थांब.
हा तुला तरी काय येत रे?
अरे एक मिनिट, होत असत कधी कधी, एखादा टाइम द्यावा.
काय होत असत नाही का? जाऊन द्या, चल एकदा.
येईल हम्म एक दोन अयो
हा एक दोन तीन. काय हे
काय गाडी काय नाही राव, लय किक लागली मला त्या चंद्रासारखी तुळतुळी गाडी राव. हे
इथे काही खाली प्रॉब्लेम आहे काय? मला वाटतं इथे काहीतरी फाल्टच दिसतोय.
अरे अरे, लागली रे लाट लागली. अरे इथं साम्राज्य राहत आणलं मला, इथं लाट घातली रे, मारतो का मला? अरे बिभीषण,
अय, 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 गाणा काय येऊन राहिला इथं? कशाला मुडकं घातलं? अशी लात लागली म्हणून राहिलं मला, लात मारली लात मारली आणि सगळं गाव ज- जमा करतात काय?
अरे काय लाट लागली? अरे इथं माझी जीव चालला ना. अरे नुसतं बोल बच्चन मारू राहिला, पागल बी झालं काय? उचले ना मला.
गणबाई मोगरा गणाची गाडी, गणबाई मोगरा गणाची गाडी, गणबाई मोगरा गणाची गाडी.
अरे अरे नुसतं नाचू राहिलाय. अरे उचले ना मला, हात दे ना. अरे काय गाडी चालू कर राहिलाय, माणसाला लात घालू राहिलाय नुसत्या. सरक, मी गाडी चालू करतो, मला येते.
हा कर लवकर आणि चल पटकन बाबा, लय लय उशीर झाला एक इथं.
हा हे काय? अरे एक मिनिटामध्ये गाडी चालू करतो. हे.
हा, चालेल ना पटकन.
आता अरे बिभीषण, मला गाडी चालिता येत नाही रे.
येड्या डोक्याच्या कवाच्या माझ्यासोबत भांडणं करीत बसला रे. मी चालितो गाडी, मी चालितो गाडी, मी चालितो. येईना काय व्हायना, नाचता येईना अंगण वाकडं. मी चालतो आणि गाडी. चल बस लवकर, काय उशीर झाला एक तर इथं. या गाडीला एक काय झालंय बाबा, यायला चालू होत नाही काय व्हायना.
होती का नाही चालू?
आणली तर चंद्याकडून तुळतुळ्याकडून गाडी, व्हायना काय व्हायना चालू.
कर चालू कर.
इथं गाडीला इतक्या लांबून चलत चलत आलो, आता ही गाडी चालू आहे ना, काय करावं.
हा कर चालू. आयो अरे नुसतं मारू राहिला नाही हो. आता काय केलं मी?
काय केलं तू? अरे येड्या डोक्याच्या, ज्यावेळेस पहिल्या वेळेस गाडीत बसला तू, गाडीत चावी चालू केली होती का? अरे का दात काढून हसू राहिला कावाचा? अरे किका मारू मारू माझी तर पाय गेले आणि खिजे खिजे हसू राहिला दात काढून. चल बस लवकर जायचं इथं.
हा बरं जाऊ दे, चल चल. सरप्राईज सरप्राईज भेटणार मला, चल सरप्राईज.
भेटणार आहे ना तुला, लय भारी.
हा चल मग चल.